नमस्कार मित्रांनो, आपल्या भारताची कृषी निर्यात आणि आयातविषयक क्षमता यामध्ये अधिक वाढ करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण कार्य हाती घेण्यात आलेलं आहे. ते म्हणजे केंद्रीय बंधारे, नौवहन तसेच जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी मुंबईत जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाच्या सुमारे 28 कोटी रुपये खर्चून JNP येथे PPP अर्थात सार्वजनिक खाजगी तत्वावरील भागीदारीतून निर्यात, आयात आणि देशांतर्गत कृषीमाल आधारित प्रक्रिया आणि साठवण सुविधेचा विकास करण्याच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. जवाहरलाल नेहरू बंदरास सुमारे 67,422 चौरस मीटरच्या क्षेत्रावर JNP सर्वसमावेशक अत्याधुनिक कृषी सुविधा उभारल्या जाणार आहेत. या अग्रणी सुविधेमुळे लॉजिस्टिक संबंधित अकार्यक्षमतेवर उपाययोजना केली जाईल. वेगवेगळ्या ठिकाणी कृषी मालाची हाताळणी होणे आणि कमी करता येईल आणि कृषी उत्पादनाची टिकण्याची क्षमता वाढवता येईल. त्यातून कृषी संबंधित उत्पादनाला अधिक चांगला भाव, रोजगार निर्मिती तसेच कृषी क्षेत्राची एकंदर वाढ लाभ मिळणे अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे शेतकरी आणि निर्यातदार यांचे समीकरण होईल, मागणीला चालना मिळेल आणि ग्रामीण विकासाला आर्थिक प्रोत्साहन मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली केंद्रीय बंधारे, नौवहन आणि जलमार्ग मंत्रालय कृषी निर्यात क्षमता वाढवण्यासोबतच शेतकऱ्यांना आणि ग्रामीण समुदायांना मदत देखील करण्यासाठी सशक्त पायाभूत सुविधा उभारणी कटिबद्ध झालेलं आहे. JNPTमध्ये या सर्वसमावेशक सुविधेचा उभारणीमुळे लॉजिस्टिक्स प्रक्रिया सुरळीत होईल, नाशवंत शेतमालाची हानी कमी होईल आणि कृषी उत्पादन अधिक चांगला भाव मिळवता येईल. भारताच्या कृषी क्षेत्राला चालना देण्याच्या आणि आपल्या शेतकऱ्यांना सक्षम बनण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचं पाऊल आहे. या सुविधेमुळे बिगर बासमती तांदूळ, मका, मसाले पिके, कांदे आणि गहू अशा प्रमुख उत्पादनाच्या निर्यातीचे कार्य होईल. गोठवलेल्या मांस उत्पादनाच्या निर्यातीला पाठबळ मिळेल. JNP बंदर असून ते मत्स्य उत्पादनाच्या निर्यातीचे देखील प्रमुख ठिकाण आहे. त्यामुळे नव्या सुविधेमुळे मुंबईपासून लांब अंतरावरील मांस आणि मत्स्य उत्पादनाच्या निर्यातीसाठी देखील सोय उपलब्ध होणार आहे. छोट्या निर्यातदारांना या बंदरास्थित सुविधेचा अधिक लाभ होईल. त्या लॉजिस्टिक क्षमता, कंटेनरची बुकिंग, शीतसाखळी लॉजिस्टिक तसेच निर्यात संबंधी व्यवहार यांच्यात सुधारणा होईल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर अपेक्षित वाढीव निर्यात क्षमतेमध्ये 18,000 टन गोठवलेल्या स्वरूपातील साठवण क्षमता, 5,800 टन शीत साठवण तसेच धान्य, तृणधान्य, कोरड्या मालाच्या साठवणीसाठी 12 लाख टन क्षमतेचे गोदाम याची भर पडेल. महाराष्ट्रातील JNPA हे देशातील पहिले संपूर्ण PPP तत्त्वावर परिचालन आणि 100% स्वतःच्या मालकीची जागा असणारे एक संपूर्ण बंदर होणार आहे. राज्यातील पालघर जिल्ह्यातील साठवण येथे एकूण क्षमता असलेले 76,222 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीसह देशातील सर्वात मोठे बंदर म्हणून संबोधले जाणार आहे. पालघर तालुक्यातील आठवण येथील हे बंदर संपूर्ण वर्षभर कार्यरत असणारे ग्रीनफील्ड डीप ड्रॉप प्रकारचे प्रमुख बंदर म्हणून विकसित केले जाणार आहे. सागरमाला योजनेअंतर्गत 232 कोटी रुपयाच्या आर्थिक योजनेतून महाराष्ट्र राज्यात आत्तापर्यंत 790 कोटी रुपये मूल्याचे 16 प्रकल्प उभारून पूर्ण झालेले. सद्यस्थितीला 1115 कोटी रुपये खर्चाच्या 14 अतिरिक्त प्रकल्पाचे काम अद्यापही प्रगतीपथावर असून त्यासाठी याच योजनेतून 561 कोटी रुपयाचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे.